तर विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मागेच कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांची भरपूर मोठी एक ॲड निघाली होती आणि या ॲडचा रिझल्ट आता इथे प्रसिद्ध झालेला आहे. त्याबद्दलचं प्रसिद्ध पत्रक कृषीचा वेबसाईटवर इथे आलेलं आहे. त्याबद्दलची डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांचं निवेदन इथे प्रसिद्ध झालेलं आहे. तर ते काय आहे बघूयात. विभागीय कृषी संचालक नाशिक विभाग नाशिक यांच्या विभागातील सहाय्यक अधीक्षक संवर्गातील सरळ सेवा जाहिरात प्रसिद्ध क्रमांक दोन हजार तेवीस तीन चार दोन हजार तेवीस रोजीच्या जाहिरातीनुसार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी Institute of Banking Personnel Selection यांच्या मार्फत महाराष्ट्रात विविध केंद्रांवर परीक्षा घेण्यात आलेली होती. Institute of Banking Personnel Selection यांच्याकडून सदर परीक्षेचं निकालपत्रक प्राप्त झालेलं आहे. निकालपत्र व सर्वसाधारण गुणवत्ता यादी कृषी विभागाचा संकेतस्थळावर बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आले आहे. सदर निकालाच्या आधारे तयार करण्यात आलेली अंतिम तात्पुरता निवड सूची व अंतरिम अतिरिक्त निवड सूची कृषी विभागाचा W W dot Mahakrishi dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. अंतरिम तात्पुरता निवड सूची व अंतरिम तात्पुरता अतिरिक्त निवड सूची मधील उमेदवारांच्या मूळ कागदपत्रे पडताळणी अंतिम निवड सूची व अंतिम अतिरिक्त निवड सूची तयार करून कृषी विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. सो इथे सिलेक्शनची प्रोसेस कंप्लीट झालेली असून इथे लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सो अराखीव प्रवर्गातील एकूण दोन पदे होते. अनरिझर्व कॅटेगरी टोटल वॅकन्सी दोन होत्या सर्वसाधारण. तर इथे त्या विद्यार्थ्यांचं नाव, त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर आणि ते ओ बी सी कॅटेगरीतनं त्यांचं मेरिट काय आहे, एकशे बासष्टचं मेरिट इथे लागलेलं आहे. जनरल अनरिझर्व वनमधून त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. याबद्दलच्या डिटेल माहिती आहेत. तर ही पी डी एफ क्रॉस असल्यामुळे आपल्याला रीडिंगला प्रॉब्लेम होत असेल. आपल्या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक आपण दिलेली आहे, तेथून तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करू शकणार आहात. त्यामुळे त्या चॅनललाही जॉईन करा. तर पदानुसार मेरिटनुसार इथे लिस्ट दिलेली आहे. जनरल कॅटेगरीमधून झालं आहे सिलेक्शन, कुठल्या कॅटेगरीमधनं झालेलं आहे त्याबद्दलची माहिती इथे देण्यात आलेली आहे. सो असेच अपडेटेड आणि नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लवकरात लवकर प्राप्त होईल. Thank you, धन्यवाद, जय हिंद.